नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. स्वामी सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि शिक्षापदं समादियामि. मोसावादा वेरमणि शिक्षा.
बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करतो. आणि मी आज आपण इथं सर्व याकरिता जमलेलो आहे की एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे कार्य केलेले आहे, जे लाडकी बहीण योजना, जे प्रत्येक समाजाला घेऊन चालणे, ज्या प्रत्येक समाजाला निधी वगैरे प्राप्त करून देणे, प्रत्येक राज्याचे प्रत्येक आमदाराच्या इथे भरपूर निधी दिलेला आहे, भरपूर काम साहेबांनी केलेलं आहे. तर महा महा महायुतीची जी सरकार आलेली आहे तर ती फक्त लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे आलेली आहे. तर आमच्या सर्वांची हीच परत मनोकामना आहे की शिंदे साहेब परत एकदा मुख्यमंत्री व्हावे, असं आम्ही मनोगत व्यक्त करतो आमचं. आता आमचे दोन शब्द लाडक्या बहिणी बोलतील. बोला बोला,
लाडक्या बहिणींचा भाऊ फक्त भाऊ फक्त एकनाथ
लाडक्या बहिणीचा भाऊ
सगळे म्हणा, सगळे म्हणा.
शिंदे झाला पाहिजे.
शिंदे मुख्यमंत्री झालेच पाहिजे.
झाले पाहिजे.
लाडक्या बहिणीचे भाऊ मुख्यमंत्री झालेच पाहिजे.
भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झालेच पाहिजे.
लाडक्या बहिणींचे भाऊ, लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झालेच
बहिणी लाडक्या बहिणीचे भाऊ एकनाथ शिंदे
मुख्यमंत्री झालेच पाहिजे.
पाहिजे.
झाले
हे आमच्या सर्वांची मनोकामना आहे की परत शिंदे साहेबांना
लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे. मुख्यमंत्री झालेच पाहिजे.
लाड
किल्ल्यार पंचशील नगर बौद्ध विहार येथे शिंदे साहेबांसाठी आम्ही एक वंदना घेण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणीचे भाऊ यांनी मुख्यमंत्री पद घेतलंच पाहिजे, त्यांना पद मिळालंच पाहिजे अशी आम्ही वंदना घेतलेली आहे आणि झालंच पाहिजे.
बुद्ध समाजाच्या
आमच्या लाडक्या बहिणीचे भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे.
बस चला.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोधिसत्व भारतीरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करतो. आणि आज आम्ही इथं याकरिता जमलेलो आहे की माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसावं ही आमची सर्व जनतेची इच्छा आहे. जे साहेबांचे कार्य आहे, लाडक्या बहिणीची योजना, नंतर साहेबांचे भरपूर असे जे चांगले कार्य आहे, त्या कारणा कार्याला बघून आम्हाला अशी इच्छा व्यक्त होती की साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालेच पाहिजे. पुन्हा
पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता सांगितलं आहे का बा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत असतील तर मी बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहे. काय वाटतं?
आता ते साहेबांची इच्छा, साहेब काय वरच्या लेवलवरती काय व्यक्त करतील ते त्यांचं पाठबळ आहे. पण जनतेची अशी इच्छा आहे की साहेबांना मुख्यमंत्री, सरकारने महायुतीने साहेबांना मुख्यमंत्री केलंच पाहिजे, ही आमच्या जनतेची इच्छा आहे. कारण की जे आज महायुतीला जे लाभ मिळालेला आहे ते फक्त लाडक्या बहिणी योजनेमुळे मिळालेलं आहे आणि साहेबाचे जे सुंदर कार्य आहे आतापर्यंतचे त्याच्यामुळं हा लाभ भेटलेला आहे.
आपल्याला असं वाटतंय का जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नाही तर लाडकी बहीण योजना बंद होईल?
आता हे एवढ्या हे तर काही सांगू नाही शकत, पण साहेबांना शब्द दिलेला आहे की मला मुख्यमंत्रीपद नाही पण भेटलं तरी लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की ज्या व्यक्तीने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे की त्यांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं. आमच्या सर्व जनतेची ही इच्छा आहे की एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री व्हावं आणि महाराष्ट्राचा गाडा त्यांच्या हातामध्ये पुन्हा एकदा घ्यावा.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव स्वप्नील कोकणे, मी युवा सेना शहर समन्वय शिंदे गटाचा.
ताई, काय सांगाल, काय कार्यक्रम होता?
तथागत भगवान गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी माझे दोन शब्द बोलणार आहे. एकनाथरावजी शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्रीच व्हावं अशी आमच्या पूर्ण जनतेची इच्छा आहे. लाडक्या बहिणीची योजना आहे, आणखी खूप काही असे कार्य त्यांनी केलेले आहे. आमच्या समाजाचे बौद्ध मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विहार, असे काही खूप काही काम केलेले आहे, विहार बांधलेले आहे, प्रतिमा बांधलेले आहे. तरी आमची सर्वांची इच्छा आहे की त्यांनीच मुख्यमंत्री म्हणून यावं अशी अपेक्षा आहे आम्हाला.
आपलं नाव?
माझं नाव सुशीला रुंजाजी तेजाई, किल्ल्यारक येथे बुद्धविहारामध्ये मी राहते.